चांगला आहे ना तो, फाटत आलाय तो, फाटत आलाय. तर मंडळी आता एक पिशवी भरले आणि आता ही पिशवी आता गाडीवरती ठेवून येतोय. मंडळी हा आता शेवटचा शेपूट राहिला आहे पडायचा. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी आज आलो आमच्या सुपारीच्या बागेमध्ये आणि आता नोव्हेंबर महिना चालू आहे आणि नोव्हेंबर महिन्यापासूनच सुपारी पालटायला सुरुवात होते, म्हणजेच सुपारी पाडायला सुरुवात होते. तर आज मी आणि पप्पा आम्ही दोघंजण आलो आहे सुपारी पाडायला. तर आमच्या सुपारीच्या बागेमध्ये आज बघूया आता किती शिपटं निघत आहेत. तर पप्पा बोलले सात एक आहेत, तर दहा पण निघतील. तर बघूया, तर सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. अगदी सुपाऱ्या झाडावरून कशा प्रकारे काढल्या जातात, पप्पा झाडावर करतात पांड्या लावून, तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. चला चला पडलं शेपूट. चला मंडळी हा आता इकडे शेपूट पाडून झालेला आहे. आता पप्पा चढतात तिकडे हुंडीच्या झाडावरून सुपाऱ्या पाडायच्या. आता हे बघा, ही वाकडी पोपल आहे ना, हिच्यावर पप्पा चढत नाही कारण ती भरपूर बेंड झाले आणि तिच्यावरती एवढं शेपूट झालं आहे. हा बघा, तर इथून अर्धवट चढणार, इथून काठी देणार आणि मग ओढणार. इकडे काठी आहे. हे बघा, शेपूट पडलाय. हुंडीच्या झाडावरून सोपं गेलं पप्पाला चढायला. आलो, सोडा. तर मंडळी इकडे बघताय हा कॉटनचा आहे फडका. हे बघा, अशी याला गाठ मारलेली आहे आणि ह्याचा इंग्लिश इंग्रजीमध्ये आठ आकडा बनवायचा अशा प्रकारे आणि ह्याच्यामध्ये पाय टाकायचे बघा अशा प्रकारे, आणि मग ते पाय ग्रीप पकडतात. चांगला आहे ना तो, फाटत आलाय तो, फाटत आलाय. इथून दिसणार नाही मंडळी. हे झावळीची सर्व हे आहेत ना पानं, त्यातून दिसत नाही. मोठा होता शेपूट, पडला खालती. चला तर मंडळी आता पाच सहा सुपारी झाडांवरती शेपट पाडून झालेले आहेत. हा आलो, तिथेच ठेवतोय. हे बघा मंडळी, आता एक पिशवी भरून आणले अर्धी. एक पिशवी वरती ठेवलेली आहे, वरती पण आहेत शेपटं. पण इकडे खालतीच आहेत अजून. काठी पोचत खालून पडला.
तिकडे बघताय मंडळी, पप्पा आता काठी घेऊन गेलेत वरती. इथला एक आता हे बूट पाडून झालेला आहे. हा बघा छोटासाच होता. वरती पिशवी ठेवली, तिथेच खुटतो या सुपाऱ्या. मच्छर जाम चावते. हॅलो, हां जरा होता अडकलाय वरती, आंब्याच्या टावलीत अडकलाय बा. सोडा. हे बघा मंडळी, केळटाने कशा सोलटवल्यात बघा सुपाऱ्या.
मंडळी आता पप्पा चढलेत वरती सुपारी झाडावरती. पानकापी देखील त्यांना दिली वरती. आता पानकापीच्या साहाय्याने ही फूल पडला हळदी बालो सोडा. तर मंडळी आता एक पिशवी भरले आणि आता ही पिशवी आता गाडीवरती ठेवून येतोय. फुल नाही भरले, अर्धीच भरले. मग गाडीवरती फुल भरले की गाडीवरती पुढे बसत नाही. अर्धी भरली तर आता गाडीवरती पुढे ठेवतो आणि पुन्हा जातो. अजून तीन चार आहेत शिफ्ट. आपली गाडी बघा, गाडीवरती आता पोचले ठेवलेली आहे सुपाऱ्यांची. चला अजून एक अर्धी पिशवी भरेल. आता सुरुवात आहे, आज पहिलाच पालट असावा. चला आज सुट्टीचा दिवस, तर मी आणि पप्पा आले सुपारीच्या बागेमध्ये सुपारी पाडायला. मंडळी हा आता शेवटचा शेपूट राहिला आहे पाडायचा. अडकलाय बहुतेक वरती, आला खालती सोलटवलाय वांदराने. चला सुपाऱ्या पाडून झाल्यात. हे बघ अशा वांदराने केलटाने सोलटवलं नाही सुपाऱ्या. चला मंडळी आता आमच्या बागेतील आता सुपाऱ्या पाडून झाल्यात, आता घरी चाललो आहे. बारी बारी एक दीड दीड तासामध्ये सुपाऱ्या पाडून झाल्यात. तर घरी जाणार, त्या सुपाऱ्या सोलणार आणि मग सुकायला टाकणार. मंडळी इकडे बघताय पप्पा आणि आई इकडे सुपाऱ्या पलटटायला बसल्या आहेत दोघं जण. बघा सुपाऱ्या आता आम्ही आणलेल्या. इकडे बघताय मंडळी, या बघा सुपाऱ्या आम्ही आता बागेतून आणलेल्या. आई आणि पप्पांनी दोघांनी ह्या सुपाऱ्या पलसटल्यात. हे बघा पलसटल्यात म्हणजे हे बघा ही सुपारी आहे ना, एका सुपारीला तीन साली सोडलेले बघा, एक दोन आणि तीन. या तीन अशा एका सुपारीच्या तीन साली सोडल्याच्या नंतर आता या सुपाऱ्या ना सुकण्यास जास्त मदत होते, म्हणजे लवकर सुकतात या.
हे बघा, ह्या सुकलेल्या सुपारी आहेत. या साधारणतः वीस दिवस होऊन गेले असतील या सुपाऱ्यांना. बघा कशा कलर बदलला आहे. आणि आता आम्ही आणलेल्या. हे बघा. चला तर मग मंडळी, व्हिडिओ देखील इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल, मी आणि पप्पा आम्ही दोघेजण सुपारीच्या बागेमध्ये गेलो होतो. सुपारीचा पाडा होता आज. तर व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही तुम्ही पाहिलं असेल. प्रॉपर व्हिडिओ करता नाही आले कारण मी घाईघाईमध्ये बागेमध्ये गेलो आणि जातेवेळी तो ह्या आपला मोबाईलचा स्टँड घेऊन गेलो नाही, त्यामुळे प्रॉपर व्हिडिओ नाही करता आले. पण जसं जमले तसं व्हिडिओ केले. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि चॅनल का नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो पुढील देखील अजून अजून प सुपारीचा पाडा चालूच राहील फेब्रुवारी मार्चपर्यंत. तर कदाचित अजून एक एक व्हिडिओ मी बनवेन प्रॉपर, म्हणजे तुम्हाला समजेल कसा कशा प्रकारे सुपाऱ्या पाडल्या जातात. तर यामध्ये जेवढं शक्य होतं तेवढंच व्हिडिओ या माध्यमातून सर्वांतून पाहिलं असेलच. तर व्हिडिओ देखील इथंच थांबवतोय. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.